नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आपल्याकडे आंब्याचा जो सीझन असतो तर त्याचा एक उत्सव केला जातो. म्हणजे आंबे नुसतेच खाल्ले जात नाही, तर त्या आमरसाबरोबर वेगवेगळे पदार्थ म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या पोळ्या, धिरडी, पुरणपोळी असं सगळं खाल्लं जात असतं. तर ह्या आमरसाबरोबर खाण्याची एक विशिष्ट प्रकारची पोळी मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर त्याच्या आधी हे जे तीन आंबे आहेत तर ते मी एक तासभर पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. आता त्याचा मी रस काढून घेणार आहे. जेव्हा आपण आंबे असे पाण्यामध्ये भिजवून ठेवतो तेव्हा त्याची उष्णता कमी होते, त्याच्यामुळे आणि हा महत्त्वाचं म्हणजे असा जो इथं चीक असतो तर तो पण पूर्णपणे निघून जातो. आता खरं हापूस आंब्याला वगैरे फारसा चीक नसतो, पण आमच्या लहानपणी जेव्हा आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गावठी आंबे वगैरे आणायचो तर त्याला खूप चीक असायचा, तर त्याच्यासाठी पाण्यामध्ये बुडवून ठेवणं गरजेचं होतं. त्यानंतर हल्ली आता सगळेजण मिक्सरमध्ये रस करतात, म्हणजे याच्या फोडी पल्प काढून मिक्सरमध्ये फिरवतात, तर तो असा गुळगुळीत रसच हल्ली सगळ्यांना आवडतो. पण माझ्याकडे मात्र असा पारंपरिक पद्धतीने केलेलाच रस आम्ही नेहमी करतो. तर त्याच्यासाठी थोडीशी कौशल्याची गरज आहे, म्हणजे ह्याच्यावरचं देठ काढून घ्यायचं, त्याच्यानंतर अगदी हा-, अलगद हाताने असा आंबा मऊ करायचा, म्हणजे ह्याच्यातनं रस पण बाहेर येणार नाही आणि, अ, हा आंबा फुटता पण कामा नये. तर अशा थोडीशी ट्रिक वापरून ह्या आंब्याचा रस आपण आज काढणार आहोत. पण आज मात्र आपण ह्या आंब्याच्या रसाबरोबर खाण्यासाठी एक छान अशी उकडीची पोळी करणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागेल आणि नेहमीची कणिक लागेल, तर ते मी तुम्हाला दाखवतेच. त्याच्या आधी हे आमरसाचं काम आपण पूर्ण करू. जशी आपण नेहमी पोळीला कणिक भिजवतो तशी कणिक भिजवून घ्यायची. मी असं थोडंसं तेल लावून खाली घालून घेते, म्हणजे मग फारशी कणिक चिकटत नाही. थोडंसं घातलंय तेल, अगदी मीठ घालूया थोडंसं. साधारण एक चार पाच पोळ्यांची कणिक मी भिजवतीये. थोडंसं तेलाचा हात लावून झाकून ठेवूया आणि कमीत कमी एक वीस मिनिटं आपल्याला ही कणिक अशीच ठेवायची आहे. आता आपण उकड करून घेणार आहे, तर त्याच्यासाठी मी मध्यम आकाराच्या वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. त्याच वाटीने मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी घालतीये, कारण हा तांदूळ जुना आहे. तुम्ही बरोबरीने पाणी घातलं तरी चालेल. नंतर आपण पाणी घालून ती उकड मऊ करून घ्यायची आहे, तर त्यावेळेला आपण पाणी कमी पडलं तर घालू शकतो. मी थोडंसं अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं एक टेबलस्पून जास्त पाणी घातलंय. दोन चिमूट मीठ घालूया आणि एक चमचा तेल. पाण्याला उकळी आल्यानंतर हे तांदळाचं पीठ याच्यात घालायचंय. हलवून घेऊया.
अगदी अर्ध्या मिनिटात ही उकड तयार होते. आणि आता आपण गॅस बंद करून टाकूया. या वाफेवर ही उकड उरलेली शिजून जाईल आणि त्याच्यानंतर मी काय करायचं ते दाखवते. उकड आपली कोमट झालेली आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि ही उकड चांगली मळून घ्यायची. अर्धी वाटी तांदळाची जी पीठ पीठ घेतलं होतं मी त्याच्यामध्ये साधारण तीन उकडीच्या पोळ्यांसाठीची जी उकड आहे तर ती तयार झाली. ती अशी मळून छान अशी मऊसूत करून घ्यायची. आणि आता ही जसं आपण पुरण भरतो तसं ती आपल्या नॉर्मल जी कणिक कणिक आपण भिजवून ठेवलेली आहे त्याच्यामध्ये भरून पोळी लाटायची. मी तुम्हाला दाखवते. कणिक पण आपण परत एकदा मळून घेणार आहे. थोडंसं तेलाच्या हाताने ही कणिक परत मळून घेऊया. छान मऊसूत झालेली आहे. नेहमीच्या पोळीच्या कणकेपेक्षा थोडीशी मी सैल भिजवलेली आहे कणिक ही. नेहमीच्या पोळीच्या कणकेपेक्षा थोडासा छोटा गोळा घेतलेला आहे मी. आणि जसं आपण पुरण भरतो तसंच आपल्याला खोलगट वाटी करून घ्यायची आहे. अंगठ्याने खालून असं पीठ वर सरकवत आणायचं आणि वरून हा गोळा दाबत जायचा. आता ही पोळी आपण लाटून घेऊया. मी एकीकडे तवा तापत ठेवलेला आहे. थोडी हलक्या हाताने अशी लाटून घ्यायची, फुटत नाही त्याच्यामुळे काही प्रश्न नाही आहे. कुठलीही स्टफ पोळी करताना वरचं कव्हर आणि आतलं जे सारण असतं किंवा आज जे आपण काय भरणार आहे जे साहित्य, तर त्याचं जर टेक्स्चर बरोबर असेल, म्हणजे त्याचं जर कन्सिस्टन्सी बरोबर असेल तर ती तो पराठा किंवा ती पोळी अजिबात बिघडत नाही. मग पुरणपोळी असू दे, पराठा की बटाट्याचा पराठा काहीही असलं तरीसुद्धा, सांज्याची पोळी असली तरीसुद्धा सांज्याचं प्रमाण म्हणजे सांज्यात जेवढा घट्ट आहे तेवढीच कणिक पण घट्ट पाहिजे, किंवा उलटं जर आपलं पुरण सैल असेल तर वरची जी कणिक आहे तर ती सुद्धा सैलसर पाहिजे. तर आपण जशी उकड केली होती त्याचप्रमाणे कणिक भिजवलेली आहे. छान अशी पातळसर पोळी लाटून घ्यायची. आता वरून मी ह्याला थोडंसं तेल लावतीये, म्हणजे मग आपली ही पोळी तव्याला चिकटणार नाही. तवा आधीच तापत ठेवलेला आहे. आता ही पोळी मी तव्यावर घालते. वरून पण तेल लावलेलं आहे. छान फुगायला लागली बघा पोळी. लोखंडी तवा आहे त्याच्यामुळे थोडीशी पोळी चिकटली, पण तुम्ही जर नॉनस्टिक तवा घेतला तर अजिबात पोळी चिकटणार नाही, मस्त फुगेल अगदी.
छान मऊ लुसलुशीत अशी ही पोळी होते. विशेषतः आंब्याच्या रसाबरोबर खायची पद्धत आहे, पर, पर, परम पारंपरिक रेसिपी आहे ही. तुम्ही जर केली नसेल तर नक्की एकदा करून बघा, खूप छान लागते. अशी छान टम्म फुगते पोळी. तर मंडळी, अशी ही उकडीची पोळी नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. खूप छान मऊसूत होते आणि उन्हाळ्यामध्ये एकदा तरी हा बेत झालाच पाहिजे, उकडीची पोळी, पापड कुरडी आणि आपला हा आमरस. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.